नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. आज की नाही आपण मस्त असे उपवासाचे आप्पे बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि फक्त 15 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी 15 मिनिटात तयार होणारे हे आप्पे आज आपण बनवणार आहोत. उद्या आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीनिमित्त मस्त असे उपवासाचे आप्पे बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. मध्ये मी भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे बघा मी की नाही एक वाटी भगर घेतलेली आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही एका भांड्याचं माप घेऊ शकता कमी जास्त. तर मोठ्या साईजची वाटी आहे माझी ही. एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा. आता की नाही आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. साबुदाणा कमी घ्यायचा आहे आपल्याला, जास्त साबुदाणा घ्यायचा नाही आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, खूप जास्तही भाजायचा नाही आहे. 4 ते 5 मिनटं साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथं एक वाटी भगर घेतलेली आहे. भगर आपल्याला एक स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आधी स्वच्छ निवडून घ्यायची आणि नंतर 1-2 पाण्याने स्वच्छ भगर धुवून घ्यायची आहे आपल्याला. इथे आपला साबुदाणाही भाजून तयार झालेला आहे. याला की नाही आता आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. साबुदाणा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत इथं 2 बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. याला की नाही साल काढून किसून घेणार आहोत. इथे बघा साबुदाणा पूर्ण थंड झालेला आहे. आता की नाही आपल्याला याची मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे साबुदाण्याची. जितकं होईल तितका साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये की नाही जी आपण भगर भिजत घातलेली होती, म्हणजे स्वच्छ धुवून ठेवलेली होती की नाही, ती बारीक करून घ्यायची. इथे पाव वाटी दह्याचा वापर केलेला आहे मी. पाणी न घालता आपल्याला भगर आणि दही बारीक करून घ्यायचे मिक्सरला. पाणी बिलकुल घालायचं नाही आहे, कारण की दह्याचं पाणी सुटतं. तर बघा अशा पद्धतीने भगर जितकी होईल ना तितकी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर मी सगळी भगर बारीक करून घेतलेली आहे. दही घातलेलं आहे पाऊण वाटी मी त्यासाठी. आता हा जो आपण बारीक केलेला साबुदाण्याचं पीठ आहे की नाही ते आणि भगर बारीक केलेली छान मिक्स करून घ्यायचे. गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं आहे, पण खूप जास्त पातळ आपल्याला हे बॅटर बनवायचं नाही आहे. थोडंसं गरजेनुसार अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि छान बॅटर बनवून घेतलं आहे. 2 बटाटे किसून घेतले होते, ते पाण्यामध्ये ठेवले होते मी, ते पण आपल्याला त्यातलं पूर्ण पाणी निथळून या बॅटरमध्ये घालून घ्यायचं आहे. इथे एक 5 ते 6 चमचे जाडसर असं शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. हे बॅटर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता खूप जास्त पातळ बनवायचं नाही आहे. बघा हे अशी आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता यामध्ये की नाही आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. परत एकदा छान मिक्स करायचं आहे. परत सांगते की बॅटर खूप पातळ बनवू नका, कारण की बटाटाही घातलेला आहे आपण, बटाट्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे बॅटर खूप पातळ होतं. नंतर जितकं होईल तितकं घट्ट ठेवायचं आहे. तर यातलं की नाही आता मी थोडंसं बॅटर काढून घेतलेलं आहे बघा आधी. आता जे काढून घेतलेलं बॅटर आहे की नाही त्यामध्ये की नाही 2 चिमूट सोडा घालते. फक्त 2 चिमूट सोडा घालायचा आहे. जेवढे तुम्हाला आप्पे बनवायचेत ना तेवढंच तुम्ही करा. जेवढे एका वेळेस आप्पे पात्रामध्ये आप्पे बसतील ना तेवढंच मी हे बॅटर घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे. बाजूला मी आधीच आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये तेलही घालून घेतलेलं होतं. तर छान असं आप्पे पात्र गरम झालेलं आहे. लगेच आपल्याला हे बॅटर यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप बारीकही नाही आणि खूप फुली गॅस करायचा नाही आहे. ज्यावेळेस आपण आप्पे बनवतो ना सर्वात आधी बाजूनी आप्पे घालून घ्यायचे आप्पे पात्रामध्ये आणि मध्ये नंतर घालायचे, कारण की मध्ये ना गॅसची फ्लेम खूप फुल असते, त्यामुळे मधले आप्पे की नाही लगेच करपतात. म्हणून मी आधी बाजूनी आप्पे घालून घेते आणि नंतर मध्ये घालते. बघा हे पूर्ण सर्व बॅटर की नाही मला एका पूर्ण आप्पे पात्रामध्ये बसलेलं आहे. पूर्ण बॅटरमध्ये एकदम सोडा घालायचा नाही आहे. इथं तुम्ही बघू शकता एवढ्या बॅटरमध्ये 12 आप्पे तयार झालेले आहेत. तेवढ्यासाठी मी 2 चिमूट सोडा घातलेला आहे. आता की नाही हे झाकून 3 ते 4 मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवरती आप्पे वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मस्त असे आप्पे आपले वाफलून तयार झालेले आहेत. तर वरून थोडंसं तेल घालते मी, तेल तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आणि आता छान असे आपण खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करणार आहोत, आप्प्यांची पलटी करून घेणार आहोत. तर 12 आप्प्यांसाठी मी की नाही 2 चिमूट सोडा घातलेला आहे. जर तुमचं आप्पे पात्र छोटं असेल तर त्यानुसार तुम्ही सोडा कमी जास्त करू शकता, थोडासा जास्त सोडा घालायचा नाही. बघा तुम्ही किती छान हे आपले आप्पे खालून मस्त एकदम क्रिस्पी भाजून तयार झालेले आहेत. खूप छान तयार होतात आणि टम्म फुगलेले आहेत आणि अगदी सोप्यातली सोपी रेसिपी आहे. पटकन तुम्ही हे आप्पे बनवू शकता उपवासाचे. तर सर्व आप्पे मी उलटे करून घेतलेले आहेत, वरून थोडंसं तेल घातलेलं आहे आणि परत एकदा हे आप्पे मी झाकून ठेवणार आहे 3 ते 4 मिनिटासाठी. मस्त असे आप्पे आपले छान तयार होतात. कुणालाही सहज जमेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. तर एक 3 ते 4 मिनटं आप्पे झाकून ठेवलेले आहेत मी. बघा इथं छान असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. दोन्ही साईडनी छान भाजून घेतलेले आहेत मी. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर इथे बघा मस्त असे आप्पे तयार झालेले आहेत. तर आता आपण लगेच चटणी करायला घेऊयात. चटणी मी खूप सोपी बनवत आहे. इथे कच्चे शेंगदाणे घेतलेत एक मूठभर गरजेनुसार, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 ते 1.5 चमचा साखर घालते मी. त्यानंतर 2 ते 3 चमचे दही घालायचं आहे. तुम्ही इथं शेंगदाण्यासोबत ओलं खोबऱ्याचाही वापर करू शकता किंवा सुकं खोबरंही. तर हे की नाही आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मी याला बारीक करणार आहे. नंतर थोडं गरज वाटली तर पाणी घालायचं आहे. मी थोडंसं पाणी घातलं होतं नंतर. मस्त अशी आंबट, गोड आणि तिखट ही आपली चटणी तयार झालेली आहे. अगदी अर्ध्या मिनिटामध्ये ही चटणी तयार होते. इथं छान असे आपले उपवासाचे आप्पे तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान एकदम सॉफ्ट जाळीदार हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.